इयत्ता तिसरी परिसर अभ्यास, पाठ क्रमांक सहा, आपल्या गावाची ओळख या पाठावरील संपूर्ण स्वाध्याय या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रश्न अ, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला, गावात कोणकोणत्या वास्तू असतात? उत्तर आहे, गावात मंदिरे, लेणी, मशीद, चर्च, स्मारक, किल्ला, वास्तुसंग्रहालय इत्यादी वास्तू असतात. प्रश्न दोन, गावाचे नाव कशामुळे प्रसिद्ध होते? उत्तर आहे, गावाचा उरूस, जत्रा, एखादे धार्मिक स्थळ, किल्ला यामुळे गावाचे नाव प्रसिद्ध होते. आ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक नंबर आहे, रायगड किल्ल्यामुळे रायगड जिल्हा ओळखला जातो. दोन नंबर, दैनंदिन गरजा भागवण्यासाठी गावातील लोक आठवडे बाजारावर अवलंबून असतात. असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा.